गोवा येथे तीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान पार पडलेल्या चौदाव्या आशियाई ॲक्रोबॅटिक्स जिम्नॅस्टिक्स अजिंक्यपद स्पर्धेत Mumbai च्या चेंबूर येथील लोकमान्य शिक्षण संस्था संचालित शरद आचार्य क्रीडा केंद्राच्या श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन शाळेच्या एकोणीस खेळाडूंनी भारताचे प्रतिनिधित्व करून तीन सुवर्ण, सात रौप्य व पाच कांस्य पदके पटकावून भारत देशाचे नाव उंचावले आहे. या विद्यार्थ्यांनी आशियाई ॲक्रोबॅटिक्स जिम्नॅस्टिक्स अजिंक्यपद स्पर्धेत यशस्वी पदकांची कमाई केल्यानंतर समाजसेवक जयप्रकाश अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली आज शाळेच्या प्रांगणात सर्व विद्यार्थ्यांचे भव्य जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार तुकाराम काते, समाजसेवक जयप्रकाश अग्रवाल, राजेंद्र नगराळे, प्रशिक्षक राहुल चव्हाण, योगेश पवार यांच्यासह पालक आणि अन्य प्रशिक्षक सहकारी उपस्थित होते.
आज अ, चेंबूरच्या आमच्या ह्या विद्यार्थ्याने अ, एशियन क्लबमध्ये अ, कपमध्ये आज चांगलं अ, यश अ, संपादन केलेलं आहे.
मिळवलेली आहेत.
त्यांना सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो आणि अ, भविष्यात अ, ह्या विद्यार्थी परत अ, विदेशी अ, बाहेरगावी जाणार आहेत, तर अ, त्यांना जी काही मदत लागणार आहे त्या मदतीसाठी आम्ही सर्व चेंबूरकर आणि चेंबूरचे आमचे नागरिक त्यांना सहकार्य करतील आणि ह्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन आणखीन त्यांना कुठेतरी मोठं व्हायला पाहिजे आणि चेंबूरचं नाव मोठं व्हायला पाहिजे, Mumbai चं नाव मोठं व्हायला व्हायला पाहिजे, महाराष्ट्राचं नाव मोठं पाहि व्हायला पाहिजे आणि भारताचं नाव मोठं व्हायला पाहिजे. ह्यासाठी ह्या मुलांना प्रोत्साहन देऊन त्यांच्यासाठी काय ना काहीतरी करावं असं मी आमदार म्हणून अ, अ, सांगू इच्छितो की त्या मुलांसाठी आता आम्ही मदत थोडीफार केलेली आहे. आम्हाला पण मला पण माहीत नव्हतं की काय आहे, पण पालक माझ्याकडे आले आणि पालकांचं होतं की मदतीचा हात तुम्ही करा, तर मी त्यांना सांगितलं की आपण यथाशक्ती आपण दिलेली आहे. परंतु आता त्यांचं मला समजलं, जे पी अग्रवाल आमचे चेंबूरकर साहेब अ, आणि ससाने वगैरे आमचे जे अ, प्रशिक्षक आहेत त्यांना सर्वांना भेटून आपण अ, जी काय मदत करता येईल ते त्यांना करूया.
त्यांची मागणी आहे की कंपनी ते आपल्या विभागात ज्या कंपन्या आहेत त्यांनी मुलांना दत्तक घ्यावं, त्याच्यासाठी आपल्याकडनं प्रयत्न व्हावे.
हां, आपल्या कंपन्या त्या हां त्या त्यासाठी त्यासाठी त्या अ, कंपनीला आम्ही भेट देऊ आणि कंपनीला आपण सांगू की बाबा त्यांना तुम्ही दत्तक घेऊन त्यांना जे काय येणारा खर्च हा आपण उचला आणि कंपनीला जर मस्ती असेल तर आम्ही चेंबूरकर आहोत ना भरपूर, काय प्रॉब्लेम नाही भाऊ, काय ना काहीतरी करू.
आचार्य शाळेतून एकूण एकोणीस खेळाडूंनी आशियाई स्पर्धेत भाग घेतला होता. त्यामध्ये आशिया आशिया खंडातून टोटल आठ देश आले होते. त्या आठ देशामधून आपल्या या शाळेतील खेळाडूंना तीन सुवर्ण, सात रौप्य आणि पाच कांस्य पदके मिळवले आहेत. खेळाडूंनी यासाठी बरीच मेहनत केली आहे. यासाठी त्यांचा मागच्या महिन्यामध्ये दहा दिवस कॅम्प झाला होता आणि या महिन्यामध्ये वीस दिवस कॅम्प झाला. त्याच्यानंतर हे खेळाडू स्पर्धेसाठी म्हणजे आम्ही खेळाडू स्पर्धेसाठी गेलो आणि हे यश मिळवलं आहे.
महिला क्रिकेट संघाला पण आता चॅम्पियनशिप मिळाली आहे, तर त्यांचं जगभरातून कौतुक होतं आहे. तर आमची अशी अपेक्षा आहे की जेवढी क्रिकेटला तुम्ही प्राधान्य देताय आणि त्यांचं जेवढं कौतुक करताय तेवढं जिम्नॅस्टिक आणि इतर खेळाचं पण करा, जेणेकरून त्या खेळाडूंना पुढे अजून प्रोत्साहन मिळेल आणि ते अजून देशासाठी मेडल्स मिळवून येतील.
सर्वप्रथम मी जी गोव्याला स्पर्धा झाली चौदावी एशियन ॲक्रोबॅटिक जिम्नॅस्टिक स्पर्धामध्ये India टीम वन आणि India टीम टू दोघांचे खूप खूप अभिनंदन करतो. एवढी टफ कॉम्पिटिशन होती ती जवळून मी बघितली. बाहेरच्या देशामध्ये जसं कझाकस्तान, उझबेकिस्तान, हाँगकाँग आणि चायना, तिथं जे प्रशिक्षण देण्याकरिता जे सर असतात त्यांना सगळ्या सुविधा उपलब्ध असतात. म्हणजे तुम्हाला सेफ्टी बेल्टपासून त्यांचे ऑडिटोरियम, कसं प्रॅक्टिस करायचं, जे इंटरनॅशनल जे ग्राउंड असतं ते मॅटिंग असतं, त्या मॅटिंगवर त्यांची ने लहानपणापासूनच सराव होत असतो. त्याच्या उलट आपल्या भारत देशामध्ये तसं काही नाही. तुटफुटक्या म्हणजे सुविधामध्ये आमचे जे प्रशिक्षक आहेत, आमचे Ramesh sir, Yogesh sir, Sunil sir, आमचे राहुल सर, हे म्हणजे अक्षरशः म्हणजे गरीब घराच्या विद्यार्थ्यांना म्हणजे स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून आमचे चेंबूरकर सर झाले, सगळे आमचे जे ह्या संस्थेचे जेवढे पदाधिकारी आहेत ते म्हणजे काय बोलावं, माझ्याकडे शब्द येत नाही की एका ठिकाणी एवढ्या सुविधा. म्हणजे आज मी जे गेम बघितला कझाकस्तानच्या मुलांचा किंवा उझबेकिस्तानच्या विद्यार्थ्यांचा जो खेळ बघितला, एवढे परफेक्ट ते लोकं करत होते, कारण त्यांना सगळ्या सुविधा तिथं उपलब्ध होत्या आणि आपल्याला तेवढ्या सुविधा उपलब्ध नसतानाही Rahul sir, Sunil sir, Yogesh sir आणि आमचे रमेश सर आणि सिनियर खेळाडू जेवढे पण असतील त्यांच्या मदतीने आज भारताने तीन gold medal, seven silver medal आणि पाच ब्रॉन्झ मेडल जिंकलं आहे. खरंच मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. एवढ्या म्हणजे ती परिस्थिती तशी नव्हती मेडल जिंकण्यासारखी, कारण की तिथलं वातावरण वेगळं, पंधरा दिवस अगोदरच तिथं जाऊन प्रॅक्टिस करायचं. आमचे कितीतरी खेळाडू इंजर्ड होते, आणखी आम्हाला गोल्ड मेडल भेटले असले. आमचे सिनियर खेळाडू दोन चार इंजर्ड असल्यामुळे ते तिथे पोहोचू शकले नाहीत आणि तिथं पोहोचले परंतु खेळू शकले नाहीत. ह्या सगळ्या खेळामध्ये मी जवळून बघितलं आहे की आमचे जे सगळ्यात मोलाचा वाटा आमच्या पालकांचा तर आहेच, पालक तर मुलांसाठी करणारच, परंतु प्रशिक्षकांनी जी मेहनत घेतली आहे ती कधीच मी विसरू शकत नाही. आणि हा जे वैभव माझ्या आयुष्यामध्ये मला बघायला भेटला, माझ्या मुलांनी तीन तीन मेडल जिंकले ते पण भारतासाठी, तो वैभव बघण्याचा वेळ माझ्यावर फक्त ह्या प्रशिक्षणामुळे आला आहे. त्या प्रशि प्रशिक्षकांचे, कोचेसचे मी खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि जसं आता तुकाराम काते साहेब बोललेत की येणाऱ्या आंतरराष्ट्रीय जी स्पर्धा होणार आहे इटलीमध्ये, त्याकरिता आमचे राहुल सरांनी जी विनंती केलेली की पाच पाच मुलं दत्तक घेतले पाहिजे, तर ते दत्तक नाही, त्या कंपनीकडून आम्ही सी एस आर फंडमार्फत आमचा अधिकार आहे तो काते साहेबांना घेऊन आम्ही घेणारच. आणि काते साहेबांनी पण सांगितलं ते कंपनी तर देणारच, पण आम्ही चेंबूरकर थोडे माघार राहणार नाहीत. ह्यावेळी जी आम्हाला थोडाफार त्रास झाला असेल, काही त्रास झाला नाही तसा, तर सगळे पालकं खंबीर होते आणि ह्यापुढेही सगळे पालक खंबीर आहेत. सगळे आपापल्या मुलांसाठी सगळ्या जोमाने, असं नाही की हा पालक आहे तर तो आपल्याच पाल मुलाचं रक्षण करतात. मी बघितलं, मी Mumbai त होतो, पण बाकीचे पालक जाऊन आमच्या मुलांसाठी जेवण वेळेवर आणणं, त्यांचं पाणी ट्रेनमध्ये जाताना येताना त्यांच्या हॉटेलवर सगळ्या सुविधा, सगळे पालक म्हणजे एक फॅमिली बनून एक फॅमिली आमची ही. हे जे पूर्ण परिवारांनी जे सगळ्या फॅमिलीच्या मेहनतीमुळं आज हा यश आम्हाला प्राप्त झालं. मी सगळे पालकांचा आणि सगळ्या कोचेसचा खूप खूप आभार मानतो.
खरं तर खूप अभिमानाची गोष्ट आहे भारतासाठी आणि चेंबूरवासियांसाठी. एकोणीस खेळाडूंनी या स्पर्धेत भाग घेतला होता आणि एकोणीसपैकी फक्त चार मुलांना पदक मिळालेलं नाही. बाकी सर्व खेळाडूंना तीन सुवर्णपदक, पाच रौप्य पदक आणि सात कांस्य पदक मिळालेली आहेत. अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे सर्व चेंबूरच्या स्लम एरियातले खेळाडू आहेत. आणि ह्या एशियन चॅम्पियनशिपसाठी आम्ही जवळजवळ आम्ही चार ते पाच महिन्यापासून आम्ही ही तयारी करत होतो की या स्पर्धेमध्ये आम्हाला उतरायचं आहे. आणि त्याच्यासाठी Indian Federation of Gymnastic Federation of India चे दोन कॅम्प लागले होते, त्याच्यामध्ये आम्ही सहभागी झालो होतो आणि ते राष्ट्रीय कॅम्पमधून आमची चांगली प्रॅक्टिस झाली आणि त्याच्यातूनच आम्हाला हे जे यश मिळालेलं आहे त्या आम्हाला सर्वांना जे गोल्ड मेडल्स आपण पाहतोय ते त्याचंच यश आहे. आणि या लोकमान्य शिक्षण संस्थेचाही आम्हाला खंबीरपणे पाठिंबा असल्यामुळे आम्ही हे यश संपादन करू शकलो.
हे आता आपण अ, कितव्या एशियन कपसाठी आपण भाग घेतलेला आहे, किती वेळा झाला स्पर्धेमध्ये?
आत्तापर्यंत आम्ही ही गोव्याची धरून ही पाचवी एशियन चॅम्पियनशिप आहे. मागच्या वर्षी झालेल्या उझबेकिस्तानमध्ये पण आपल्याला तीन सुवर्णपदकं मिळालेली होती. त्याच्यानंतर कझाकिस्तान या ठिकाणी झालेल्या दोन हजार बावीसच्या त्यामध्ये तर आपल्याला सात सुवर्णपदकं मिळालेली होती. ही आपली घोडदौड चालूच राहिलेली आहे. याही पुढे आम्हाला एशियनमध्येच न खेळता वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये आम्हाला पार्टिसिपेशन करून भारताला सुवर्णपदक आणण्याचा आमचा मानस आहे.
नाही, फारच छान कामगिरी केलेली आहे आपल्या खेळाडूंनी आणि आतापर्यंत जेवढ्या जेवढ्या भारतामध्ये झालेल्या स्पर्धा आहेत किंवा भारताच्या बाहेर, आता ही चौथी आपली आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहे, त्या सगळ्या स्पर्धांमध्ये आपल्या जे जे खेळाडू आहेत, लोकमान्य शिक्षण संस्थेचे तीन संस्था ज्या आहेत त्या तिन्ही संस्थेच्या खेळाडूंनी फार छान आणि सुरेख चांगली कामगिरी केलेली आहे आणि त्यांना मेहनत करून घेणारे आपल्याकडे तसे शिक्षकसुद्धा आहेत. आता योगेश पवार सर आहेत, ते शिक्षक पण आहेत आणि आंतरराष्ट्रीय पंच पण आहेत. सुनील रणपिसे सर आहेत, नंतर राहुल ससाणे आहेत, हे सगळे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे शिक्षक पण आहेत आणि राज्य शासनाने त्यांना पुरस्कार पण दिलेले आहेत. त्यांचं मार्गदर्शन या सर्व खेळाडूंना मिळत आहे आणि त्याला जोडीला म्हणजे खास विशेष असं करून सांगायला असं वाटते इकडे की ह्या जेवढे खेळाडू आहेत या सर्व खेळाडूंचे जे पालक आहेत त्या पालकांची फारच मेहनत आहे. त्यांनी खेळाडूंना म्हणजे त्यांनी त्यांच्या मुलांना आणि मुलींना चांगल्या पद्धतीने शिक्षण आणि हे देण्याचा आणि ते पाठपुरावा करतच आहेत, पण एकंदर या स्पर्धेसाठी सुद्धा ते चांगल्या पद्धतीने मदत करत आहेत. अशा वेगवेगळ्या भागातून स्तरातून आपल्याला जे काय आपल्याला सहकार्य मिळते, त्यामुळे ह्या खेळाडूंचा एक दर्जा वाढत चाललेला आहे आणि त्यांना एक वेगळं असं स्फुरण येते आणि स्फु ऊर्जा निर्माण होते की बाबा आपल्याला खरोखरच काहीतरी करायचं आहे आणि त्या ह्याच्यातून आपल्याला हे फार चांगलं बक्षीस मिळालेलं आहे. आता याच्या पुढेसुद्धा आपली फार मोठी झेप आहे, वर्ल्ड चॅम्पियनशिप्स आहेत, त्याच्यानंतर एशियन चॅम्पियनशिप्स पण येतील आता अजूनही परत त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पण आपण सुवर्णपदकाचं एक ध ध्येय धरणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला जे काय लागणार आहोत त्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत. आत्ताच आपल्याला या सर्व खेळाडूंना आशीर्वाद दिलेले आहेत आपले स्थानिक आमदार काते सरांनी आणि याचा अर्थ असाही होतो किंवा आम्ही घेतो आहे की शासनाचे सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे आणि त्यांच्यातून आपल्याला पुढे फार चांगलं काहीतरी करता येईल.
खरं तर आजचा हा दिवस चेंबूरच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहावा लागेल, कारण ही सर्व सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आहेत. सर्वसामान्य कुटुंबातल्या पैशाची अडचण वगैरे अशा सगळ्या अडचणींवर मात करत आणि खरं तर कौतुक करावं तेवढं कमीच हे प्रशिक्षक आहेत त्यांचे. आणि ह्या सर्वांनी आज जे भारतासाठी मेडल जिंकून आले त्यातल्या त्यात आमचे जे छोटे बंधू आहेत जे पी यांचा मुलगा हर्ष यांनी जे मेडल आणले त्याच्याबद्दल सर्वांचेच कौतुक करताना एवढं सांगू इच्छितो, क्रिकेट कबड्डी याला जशी लखलखाट आहे तशी हा आपला हाडामासाचा खेळ आहे, मैदानी खेळ आहे, याला तेवढी झगझगाट किंवा लखलखाट नाही आहे. ती आणण्याकरता आम्ही आमच्या परीने प्रत्येकजण प्रयत्न करू. इथल्या ज्या कंपन्या आहेत इथले त्यांना स्पॉन्सर मिळवून देणे किंवा इतर सुविधा उपलब्ध करून देणे, कारण आज क्रिकेटचं म्हटलं तर एखादी स्पर्धा जिंकली तर लाखो लोक लाखोंनी त्यांना बक्षिसं मिळतात, त्यांना प्रत्येक गोष्टीला. मात्र हा खेळ माझ्या मते दुर्मिळ होत चालला आहे, तर त्यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीकरता शुभेच्छा देतो. हर्ष, तुला शुभेच्छा आणि येणाऱ्या जागतिक जी स्पर्धा असेल त्यात तुम्ही सगळ्यांनी गोल्ड मेडल घेऊन या, हीच मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।